उपाध्यक्ष अमोल भाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून आज या तुळजापूर भागामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांना जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे. आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून अमोल भाऊ चव्हाण मित्र परिवार व लहुशक्ती सेना या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांना जेवणाची व्यवस्था व दोन लाख पाण्याच्या बॉटल देऊन नागरिकांसाठी सोयीची योजना केलेली आहे. आणि गेले दहा वर्ष आलं ही योजना, यासाठी अहोरात्र लहुशक्ती सेना सर्व टीम काम करत आहे आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांना आम्ही ही सेवा करत आहोत.
मी नितीन वायदंडे, लहुजी शक्ती सेना संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी आई तुळजाभवानी माता मंदिर श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी सालाबादाप्रमाणे गेले पंधरा वर्षापासून अमोल भाऊ चव्हाण महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून पंधरा वर्षापासून इथं अन्नदानाचा भाविक भक्तांसाठी कार्यक्रम होत असतो. तोच यंदाच्या वर्षीही मोठ्या उत्साहात होत आहे आणि या वर्षी त्याच्यात भर म्हणून मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून ओ आर एस व थंड पाण्याच्या बाटल्या पण या ठिकाणी या वर्षी वाटण्यात आलेल्या आहेत. आणि सकाळपासून आपण बघत आहात की इथं जेवढे बी उन्हाच्या तडाख्यात ज्यांना वृद्ध महिला वगैरे असन किंवा वयस्कर जेवढे पण असतील भाविक भक्त, ते या ओ आर एस आणि पाण्याच्या बाटलीचा आणि प्रसादाचा लाभ घेत आहे.
लहुजी शक्ती सेनेचा महाराष्ट्र उपाध्यक्ष अमोल चव्हाण. माझं दैवत विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनातनं आज गेले पंधरा वर्ष झालं मी तुळजापूर असेल, येडेश्वरी जत्रा असेल, दरवर्षीप्रमाणे मी इथं एक लाख पाण्याच्या बॉटल असेल, अन्नदान असेल, हे फक्त आमच्या विष्णुभाऊ कसबेंच्या एक मार्गदर्शनातनं आणि त्यांच्या आशीर्वादातनं आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आज हा इथं अन्नदानाचा कार्यक्रम सर्वात मोठा होत असतो. आणि इथून पुढे बी ह्याच्या पलीकडं सगळ्यात जास्त असं अन्नदान होणार आहे. आणि ह्याच्यात अजून एक कार्यक्रम आम्ही ॲड केला, तो म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जे वयस्कर लोक आहेत त्याच्यासाठी ओ आर एस आणि पाण्याची गार बाटली, कारण लोकांना इतकं ऊन आहे, सर्व गोष्टी त्यांना त्रास होतो, तर त्यासाठी आपण त्यांना ओ आर एस आणि एक पाण्याची बॉटल त्यांना आपण एक मोफत ह्या हिशोबाने आपण एक लाख ओ आर एस आणि एक लाख बॉटल असं आपण प्रत्येक येरमाळा असेल, तुळजापूर असेल, आम्ही तिथं विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनात आम्ही तिथं वाटणार आहोत. त्यासाठी क्रांतिकारी जय लहुजी.
बारा एप्रिल चैत्री पौर्णिमा, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या या पवित्र नगरीमध्ये माननीय मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आणि लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आज या तुळजापूर नगरीमध्ये या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी जेवण, त्याचबरोबर आरोग्य शिबिर, पाणी वाटप आणि आपण पाहतोय की अशा तप्त उन्हामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि इतरही राज्यातून असंख्य भक्तगण या ठिकाणी मातेच्या दर्शनासाठी येत आहेत. या अशा तप्त उन्हामध्ये या ठिकाणी भाविकांना त्रास होऊ नये या उद्देशाने लहुजी शक्ती सेनेच्या महाराष्ट्र राज्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने ओ आर एस आणि पाण्याचं वाटप या ठिकाणी करीत आहेत. आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपल्यानंतर उद्या तेरा एप्रिलला धाराशिव नगरीची कुलस्वामिनी आई येडेश्वरी यांच्या येरमाळा या ठिकाणच्या परिसरामध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चौकामध्ये लहुजी शक्ती सेनेच्याच वतीने त्या ठिकाणी जेवणाचं, पाण्याचं आणि ओ आर एसच्या पाकिटाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे.